नमस्कार, मी साहिल निकम तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर गुलकंद ह्या चित्रपटाने maharashtra मध्ये अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे आणि जबरदस्त प्रतिसाद या चित्रपटाला मिळतो आहे. कारण बुक माय शोवर जेव्हा मी संडेच्या दिवशी पाहिलं तर जवळपास 14,500 तिकीटची विक्री झाली होती, तेही 24 तासामध्ये. आणि हाच चित्रपट गुलकंद हा चित्रपट बॉलिवूडच्या रितेश देशमुख आणि अजय देवगण यांचा रेड 2 या चित्रपटाला तगडी टक्कर देताना दिसतोय. बरं, मी याचं कारणही सांगतो का, कारण बुक माय शो वरती जेव्हा मी आत्ता पाहिलं रेड 2च्या ज्या चित्रपटाच्या तिकीट्स विक्री झाल्या त्या 6,500 झालेल्या आहेत 24 तासामध्ये. आणि गुलकंद या चित्रपटाच्या सुद्धा आजच्या जर का बुक माय शोवर पाहिलं तर 6,500च बुकिंग झालेली आहे. त्यामुळे तगडी टक्कर देतोय maharashtra मध्ये रेड 2 या चित्रपटाला. आणि पहिल्यांदा असं होतं की बॉलिवूडचा एक चांगला चित्रपट आला रेड 2 हा, परंतु लोक हे आपल्या Marathi चित्रपटाला प्रेफरन्स देत आहेत आणि प्रायोरिटी देत आहेत, जे की खूप चांगलं चित्र आहे Marathi चित्रपटांसाठी. आता येऊयात की Box office collection किती झालेलं आहे गुलकंद या चित्रपटाचं, कारण जितका चांगला प्रतिसाद तितकंच चांगलं कलेक्शन सुद्धा झालेलं आहे. चला तर मग गुलकंद या चित्रपटाचं 4 दिवसाचं Box office collection जाणून घेऊ. तर पहिल्या 2 दिवसाचं आपण Box office collection आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळे ती व्हिडिओ सुद्धा पहा, तुम्हाला त्या 2 दिवसाचं कलेक्शन सुद्धा मिळून जाईल. तर चित्रपटाने जे तिसऱ्या दिवशी गुलकंद या चित्रपटाने जे तिसऱ्या दिवशी कमाई केली तर ती आहे 42 लाख एवढी. आणि चित्रपटाने जी चौथ्या दिवशी म्हणजे रविवारी कमाई केली तर ती आहे 57 लाख एवढी. गुलकंद या चित्रपटाचं जे 4 दिवसाचं नेट कलेक्शन झालेलं आहे तर ते आहे 1 कोटी 79 लाख एवढं. आणि चित्रपटाचं जे ग्रॉस कलेक्शन झालेलं आहे गुलकंद या चित्रपटाचं 4 दिवसानंतर ग्रॉस कलेक्शन जे झालेलं आहे तर ते आहे 2 कोटी 1 लाख एवढं. आता चित्रपटाचा जर का बजेट पाहायला गेला तर ऑफिशियली आपल्याला बजेट माहित नाहीये, पण माझ्या मते तरी 3 ते 4 कोटीचा बजेट असावा या चित्रपटाचा. आणि जर का हा बजेट असेल तर माझ्या मते तरी ह्या रविवारपर्यंत गुलकंद हा चित्रपट 4 ते 5 कोटीच्या घरात जाऊ शकतो, जो की तो त्याचा प्रॉफिटकडे जाईल, म्हणजे त्याचा बजेट रिकवर करून तो प्रॉफिटकडे जाईल चित्रपट. आणि ही एक जबरदस्त गोष्ट असेल Marathi चित्रपटांसाठी, कारण गेले काही दिवस आपण म्हणत होतो किंवा मी म्हणत होतो की Marathi प्रेक्षक का नाही जातात थिएटरला, पण ते सगळं पुसून काढलेलं आहे आपल्या Marathi प्रेक्षकांनी. आणि आता खरंच गुलकंद ह्या चित्रपटाला सुंदर प्रतिसाद मिळतो. तर हे होतं Box office collection gulkand ह्या चित्रपटाचं. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत आपलं युट्यूब चॅनल PICTURE PLATFORM पाहत राहा. आणि लास्ट बट not least विसरू नका, स्वतःची काळजी घ्या.